Welcome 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 मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आणि आज आपण घेऊन आलो आहे आपल्या सगळ्यांसाठी नवरा माझा नवसाचा पार्ट टू.
Part two.
त्याचा टीजर आलेला आहे. पार्ट वन कधी आलता? दा- मी काहीतरी दहावीला होतो तेव्हा आलता, म्हणजे दोन हजार पाच सहाच्या साली आला वाटतं.
दोन पाच सहा झाले हो.
हा, पार्ट वन कधी आलता या नवरा माझा?
माझा नवसाचा चारला.
दोन हजार चार ला, दहावीला होतो, मला आठवत आहे.
बरोबर आहे, दोन हजार चार.
वीस वर्षा वीस वर्षानंतर पार्ट टू येतोय, म्हणजे ह्यात काय असेल काय माहिती.
कळतंय.
त्यामध्ये तर सचिन सरांनाच घेऊन गेलत गणपतीपुळ्याला एस टीने.
हम्म.
यावेळी बहुतेक रेल्वेने जाणार आहे ते. आणि बहुतेक सचिन सरांचं नसेल, त्यांच्या मुलाला, जे चित्रपटात झालेल्या मुलाचं नवस फेडायला जातात ते.
हम्म. शंभर काहीतरी नवस फेडत असतील आता नवीन.
हा, असं काय तर असेल. तर त्याचा टीजर आलाय, खूपच एक्सायटेड आहोत आम्ही. आम्ही नक्की जाऊ पाहायला, पण त्याच्या अगोदर टीजर बघून घेऊयात.
आम्ही तर बघायला.
वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला पिक्चर येणार आहे, म्हणजे गणपतीच्या पिरियडमध्येच येणार आहे.
हो, नाही, गणपती झाल्यानंतर आठवड्यानी, वन वीक नंतर.
गणपती झाल्यानंतर तेच ना, सतरा तारखेला गणपती विसर्जन आहे, वीस तारखेला येणार आहे. तर पाहूयात चला कसं आहे काय, एकदा आपण आणि तुम्ही सगळे मिळून पाहून टाकूयात टीजर कसा आहे. Let's hope खूप छान आहे. हा
तुम्हाला सगळ्याला आवडेल अशीच आमची सर्वांची इच्छा आहे.
हा अजून तुम्हाला काय काय रिॲक्शन पाहिजे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा.
सांगा.
आणि आता आपण लाईक केला नसाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ओके चला रिॲक्शन करूयात. सुश्रिया पिक्चर डायमंड. हा,
आत्ताची सगळ्यात मोठी बातमी, सरकारी तिजोरीतून हिरे घेऊन दोन चोर पळाले.
अरे बापरे, रेल्वे म्हणलो नाही रेल्वेने.
बापरे, रेल्वे.
अरे सचिन आहे,
रत्नागिरी, रत्नागिरी. आधी काय कंडक्टर होती हो काय?
सचिन आणि हाय आपला स्वप्नील,
बघा बघ ना. एकुलती पणग.
स्वप्नील जोशी.
एकोणीस वर्षानंतर.
मग बोला, कधी करायचंय लग्न? मला नाही करायचंय लग्न.
आत्या
हा? काय ग्रेट आहे तर तुमचं बाबा. म्हणजे आपल्या मुलीचा हात असा बेकार मुलाच्या हातात एकदम देऊन टाकायचा म्हणजे.
वा वा वा.
सिद्ध्या पण आहे. दादर टी सी झालाय, अशोक मामा टी सी झाले.
वा, इझी.
चला ना चला ना, अरे वा
धमा.
वा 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 वा, खूपच छान खूपच छान. म्हणजे टीजर मध्ये एवढंच दाखवलंय नाही, हा मग टीजर मध्ये एवढं दाखवलंय की परत नवस फेडायला ते जाणार आहेत.
म्हणजे आता सगळे आवडते सगळे आवडते कलाकार बघायला भेटणार आहेत आपल्याला.
एवढं असं डिटेल मध्ये नाही, म्हणजे सिंपल माहिती आपल्याला काय असणार काय नाही. कोणाला तर कोणाचं तर नवस असणार आहे तो फेडायला जाणार.
हम्म.
मागच्या वेळी रे आपलं एस टी महामंडळ होती, लाल परी होती आपली, त्यावेळी Konkan railway, Konkan railway Dadar to कोकणात जाणार, त्याचा प्रवास दाखवलाय.
एस आता को हम्म.
त्यात घडणाऱ्या गमती जमती ते दाखवायचा प्रयत्न करणार आहेत. पाहूयात किती चांगला आहे काय आहे. मस्त तर वाटतोय आता.
तुम्हाला कसा वाटला?
आता तर मजा आली, खूप मजा आली. सगळे आवडते कलाकार दिसत आहेत.
हा, खूप वर्षांनी एकत्र दिसले.
बघूनच सगळ्यांना एकत्र बघून आनंद वाटला.
अशोक अशोक मामा, सचिन सर, स्वप्नील खूप एकत्र आले.
स्वप्नील जोशी.
त्याची आत्या, मला आत्या अजून आठवते, त्या पहिल्या पिक्चर मधली त्याची आत्या झालेली असती निर्मिती, हा निर्मिती ताई सावंत.
हा, ती आता सुद्धा आली आहे याही एपिसोडला.
तर खूपच मजा आली. तर पिक्चरला तर नक्की जाऊन पाहूया आणि कॉपीराईट पायरसी डाउनलोड करून नका पाहू.
तर बघूया आपण सर्वजण मिळून.
मराठी पिक्चर यामुळे मागं चाललाय. तर तुम्हाला पाहायचं असेल तर आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जा आणि तिथे जाऊन पहा. खूपच टॅक्स फ्रीच असतात मराठी चित्रपट. खूपच मस्त पिक्चर आहे. याचा रेकॉर्ड करा, शंभर कोटी तर पार करायला लावायलाच पाहिजे आपण. तुम्हाला कसा वाटला हा आमचा रिॲक्शन कळवा आम्हाला कमेंटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.
जय महाराष्ट्र.